जुन्या कुर्ती किंवा टॉप तुमच्याकडेही पडलेलं असेल त्या कुर्तीचा तुम्ही असा वापर करू शकता. याचं कलर कॉम्बिनेशन आणि डिझाईन खूप छान होती, त्यामुळे मी याचा वापर करत आहे. त्यानंतर जो आतला भाग आहे तो मी इथे वापरणार आहे आणि जो येलो भाग आहे तो सुद्धा वापरणार आहे. तर मी इथे शॉपिंग बॅग जी आहे ती कट करून घेणार आहे. तर एवढा भाग आपल्याला इथे वापरायचा आहे आणि साईडचा सुद्धा भाग मी बेल्टसाठी वापरणार आहे. तर इथे फक्त तुम्हाला शॉपिंग बॅग लागेल किंवा तुमच्याकडे गोणी असेल ती सुद्धा इथे चालेल. कापडी शॉपिंग बॅग इथे वापरायची आहे. तर 8 बाय 21 इंच याचं मेजरमेंट आहे. एवढी कॅरी बॅग आपल्याला कट करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला या उलट्या भागावरती आपल्याला शॉपिंग बॅग ठेवायची आणि सगळ्या बाजूंनी आपल्याला शिवून घ्यायचं आहे. हा पीस तुम्ही पूर्ण असा क्विल्ट करून घेऊ शकता. तर सगळ्या बाजूने शिवून घ्यायचं, आतमध्ये सुद्धा थोडं शिवून घ्यायचं आणि त्यानंतर एक्स्ट्राचा जो भाग आहे तो मी कट करून घेतला आणि याला जे आहे ते मी शॉपिंग बॅग लावून घेतली आहे सगळ्या बाजूने. त्यानंतर आपल्याला इथे मार्किंग करायचं आहे. तर 13.5 इंचावरती मी इथे मार्किंग करत आहे. सरळ कोणत्याही बाजूने तुम्ही मार्किंग करू शकता आणि जिथे मार्किंग केलं आहे आपण 13.5 इंचावरती तिथूनच आपल्याला 1.5 इंचावरती त्याच लाईनवरती मार्किंग करायचं आहे. तर दुसऱ्या बाजूला सेम आपल्याला ह्याच पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आणि ते सरळ एक लाईन ओढून घ्यायची आहे. तर दुसऱ्या बाजूला सुद्धा मी 13.5 इंचावरतीच मार्किंग केलेली आहे. त्यानंतर इथून आपल्याला 1.5 इंचावरती मार्किंग करायची आणि सरळ एक लाईन ओढून घ्यायची. तर दोन्ही साईडने आपल्याला अशाच पद्धतीने मार्किंग करायचे आहे सेम. त्यानंतर आपल्याला इथे मार्किंग केलेला जो भाग आहे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. कमळ आसन किंवा चौरंग आसन तुम्हाला पाहिजे असेल तर मला व्हॉट्सअप करू शकतात. माझा नंबर जो आहे तो मी तुम्हाला स्क्रीनवरती देत आहे, तिथे तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता आणि ऑर्डर करू शकता. खूप रिजनेबल प्राईसमध्ये तुम्हाला माझ्याकडे कमळ आसन मिळतील. तर तुम्हाला समईसाठी पाहिजे असेल ते सुद्धा मिळेल आणि कलर्ससाठी पाहिजे असेल ते सुद्धा मिळेल, खूप कमी प्राईसमध्ये मिळेल. तर मी बाजूचा भाग जो आहे तो कट करून घेतला. त्यानंतर हा जो भाग आहे तो असा फोल्ड करायचा, एकावरती एक ठेवायचं आणि इथे पिनअप करून घ्यायचं आणि पूर्ण गोल राऊंड आपल्याला असा मार्क करून घ्यायचा. ओपन बाजूने असा गोल राऊंड मार्क करायचा आणि हा मार्किंग पॉईंट जो आहे कट करून घ्यायचा आहे. एवढा भाग आपल्याला कट करायचा आहे. अशा पद्धतीने गोल राऊंड मार्क करायचा आहे. जर तुमच्याकडे 3 सेंटीमीटरचा जर राऊंड असेल, डायमीटर ज्याचं 3 सेंटीमीटर असेल, त्या 3 सेंटीमीटर डायमीटरने सुद्धा तुम्ही हा गोल राऊंड जो आहे तो मार्क करू शकता. त्यानंतर अस्तर घ्यायचं. अस्तरचं सुद्धा मेजरमेंट सेम आहे, 8 बाय 21 इंच आपल्याला याचं मेजरमेंट घ्यायचं आहे अस्तरचं. अस्तरसाठी तुम्ही कोणताही कपडा इथे वापरू शकता. त्यानंतर सरळ भाग एकावरती एक ठेवायचा आहे. अशा पद्धतीने सरळ भाग एकावरती एक ठेवल्यानंतर आपल्याला पूर्ण व्यवस्थित असं पिनअप करून घ्यायचं दोन्ही बाजूने आणि एवढा भाग ओपन ठेवायचा आहे आणि सगळ्या बाजूने शिवून घ्यायचा आहे.
तर मी सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे आणि एक्स्ट्राचा जो भाग आहे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर एक्स्ट्राचा भाग मी कट करून घेतला. त्यानंतर साईडने असे छोटे छोटे नॉचेस द्यायचे आहेत. जिथे कॉर्नर आहे तिथे असे कट करून घ्यायचे आणि जिथे गोल आकार आहे तिथे अशा पद्धतीने चिमटी घेऊन असं कट करून घ्यायचं, छोटे छोटे नॉचेस द्यायचे. त्यानंतर कॉर्नरसुद्धा आपल्याला इथे कट करायचे आहेत. अशा पद्धतीने थोडे कट करायचे आहे, शिलाई कट करायची नाही आहे. त्यानंतर साईडने सुद्धा आपल्याला छोटे छोटे नॉचेस द्यायचे आहे, म्हणजे कपडा आतून व्यवस्थित बाहेर येईल, कुठेही अडकणार नाही अशा पद्धतीने जर तुम्ही नॉचेस दिले तर. त्यानंतर जिथून ओपन भाग आहे ना तिथून आपल्याला हा जो भाग आहे ना तो बाहेर काढून घ्यायचा आहे हळूवारपणे. तर पूर्ण दोन्ही बाजूने सुद्धा मी सगळ्या बाजूने नॉचेस देऊन घेतले आणि जिथून ओपन भाग आहे ना तिथून व्यवस्थित असा कपडा जो आहे तो बाहेर काढून घेतलेला आहे. आणि कमळ आसनची कटिंग आणि स्टिचिंगचा सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जे बनवू शकतात त्यांनी बनवून घ्या आणि जे बनवू नाही शकत ते त्यांनी माझ्याकडून घेऊ शकतात. खूप कमी प्राईजमध्ये मी हे सेल करत आहे. तुम्हाला एवढी कमी प्राईस कुठेही मिळणार नाही. तुम्ही सगळीकडे चेक करा आणि मगच माझ्याकडून ऑर्डर करा. तर मी बघू शकता आतून कपडा जो आहे तो बाहेर काढून घेतलेला आहे. कॉर्नर व्यवस्थित असे बाहेर काढून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला इथे सगळ्या बाजूने टॉप स्टिच करायचे आहे. जिथे ओपन भाग आहे तो ओपनच ठेवायचा आहे, तिथे शिवून घ्यायचं नाही आहे, तर साईडने शिवून घ्यायचं आहे. तर एवढा भाग ओपनच ठेवायचा आहे आणि सगळ्या बाजूने आपल्याला शिवून घ्यायचा आहे. तर मी सगळ्या बाजूने शिवून घेतलेला हा भाग ओपनच ठेवलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे हँडल्स लावायचे आहेत, त्यामुळे हा भाग आपण ओपन ठेवलेला आहे. तर मी ह्या कपड्यामधूनच जे आहे ते स्ट्रीप कट करणार आहे. तर मी इथे 1 मीटरचा जो बेल्ट आहे तो बनवणार आहे. तुम्ही यापेक्षा मोठा सुद्धा बेल्ट बनवू शकता. तर मी इथे कपडा कटिंग करून घेतलेला आहे 39 इंच. त्यानंतर अशा पद्धतीने डबल फोल्ड करून मी इथे बेल्ट तयार करून घेतला. तुम्ही इथे रेडीमेड सुद्धा बेल्ट वापरू शकता. त्यानंतर दोन्ही बाजूने जे आहे ते आपल्याला इथे अर्धा अर्धा इंचावरती असं मार्किंग करायचं आहे आणि एवढा भाग आपल्याला शिवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे हँडल्स ठेवायचे आहेत. हँडल्स ठेवून द्यायचे आहेत बाजूला, मार्किंग पॉईंटच्या बाजूला. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं, आतमध्ये कपडा ठेवायचा आणि आपल्याला इथे बेल्ट पण शिवून घ्यायचे आहेत आणि हा ओपन भागसुद्धा पूर्ण शिवून घ्यायचा आहे. खालचा भाग जो आहे तो पूर्ण आपल्याला शिलाई देऊन द्यायची आहे. तर मी पूर्ण शिलाई मारून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला जे आहे ते साईडच्या भागावरती आपल्याला इथे सरळ एक लाईन ओढायची आहे. अशा पद्धतीने अशी एक लाईन ओढून घ्यायची आहे आणि ह्या लाईनीवरतीच आपल्याला शिवून घ्यायचं आहे. म्हणजे हे पार्ट तयार होतील आपले भाग, वरचा भाग आणि खालचा भाग. तरी मी ते सरळ लाईनीवरती शिवून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला हा भाग जो आहे तसा फोल्ड करून थोडं प्रेस करून घ्यायचं.
म्हणजे आपला आकार व्यवस्थित दिसेल. त्यानंतर हे साईडचे जे भाग आहेत ते आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून इथे पिनअप करून एवढा भाग जो आहे तो शिवून घ्यायचा. दुसऱ्या बाजूने सुद्धा असं फोल्ड करायचं आणि एवढा भाग आपल्याला शिवून घ्यायचा आहे. व्यवस्थित फोल्ड करायचा आणि ते शिवून घ्यायचं. दोन्ही भाग मी शिवून घेतलेले आहेत. त्यानंतर हा साईडचा जो भाग आहे तो आपल्याला सरळ असा जॉईन करून घ्यायचा आहे. इथे पिनअप करायचा आणि सरळ जॉईन करून घ्यायचं, सरळ शिवून घ्यायचं. तरी दुसरा भागसुद्धा अशाच पद्धतीने इथे शिवून घ्यायचा आहे. तर इथे सुद्धा मी शिवून घेतलेला आहे, दोन्ही भाग शिवून घेतलेले आहेत. त्यानंतर आतला भाग जो आहे तो बाहेर काढून घ्यायचा, म्हणजे सरळ भाग बाहेर येईल आणि जे कॉर्नर्स आहेत ना ते व्यवस्थित असे बाहेर काढायचे. जर अशा पद्धतीने तुम्ही हे बनवलं तर कुठे रफ एजेस दिसणार नाहीत आणि पटकन बनतं. जर तुम्हाला हे सेल करायचं असेल तर अशा पर्स बनवून तुम्ही सेल करू शकता. खूप इझिली अशा तयार होतात, खूप कमी वेळ लागतो. इथे सुद्धा तुम्ही टीप मारून घेऊ शकता जिथे कॉर्नर आहे तिथे, पण मी असंच ठेवणार आहे. छान असं बेस याचा तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला असं सेंटर काढायचं आहे. तर मागे आणि पुढे मी दोन्ही बाजूने असा फोल्ड करून सेंटर काढणार आहे. तर समोरच्या बाजूला सुद्धा अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आणि इथे सुद्धा आपल्याला सेंटर मार्क करायचा आहे. अर्धा इंचावरती मार्किंग करून आपल्याला इथे सेंटर मार्क करायचा आणि त्यानंतर इथे टिच बटन लावायचं आहे. तुम्ही इथे वेलक्रोसुद्धा लावू शकता, पण इथे मी टिच बटन लावलेलं आहे. तर टिच बटन लावून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये तुम्ही मोबाईल ठेवू शकता, छोटं पर्स ठेवू शकता आणि याला कॅरी करू शकता किंवा लहान मुलींना सुद्धा तुम्ही गिफ्ट देऊ शकता. खूप सुंदर असं तयार झालेलं आहे. स्लिंग बॅग बाहेर खूप महाग मिळते, तुम्ही घरीच तुमच्या आवडत्या कपड्याचा तुम्ही हे बनवू शकता. तर मी हा प्रिंट जे आहे ते खूप छान होते, कपडासुद्धा खूप मजबूत होता, त्यामुळे मी असं बनवलेलं आहे आणि खूप छान हे तयार झालेलं आहे. तर याची लांबी आणि रुंदीसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी मी तुम्हाला यामध्ये मोबाईल ठेवून दाखवते. मोबाईल ठेवल्यानंतर सुद्धा खूप मोठा स्पेस आहे यामध्ये, अजून सामान मावेल तर अजून 2-3 मोबाईल मावतील. तर याची उंची 7 इंच तयार झालेली आहे, याचा बेस 1.5 इंच तयार झालेला आहे आणि समोरचा जो भाग आहे ना तो 3.75 इंच तयार झालेला आहे. खूप सुंदर आपली स्लिंग बॅग तयार झालेली आहे.
स्लिंग बॅग कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.